प्रशासनाची मिटिंग घेतली आपण अधिकाऱ्यांची बैठक घेतली आमदार झाल्यानंतर आपण पहिल्यांदाच ही बैठक घेतलेली आहे नक्की काय करणे कशा पद्धतीने आपण या ठिकाणी जमा बघत आहे निवडून आल्यानंतर अधिकाऱ्यांना माझ्या बंगल्यावर बोलवण्यात गेले आम्ही सर्व सांगत आम्ही सत्कार केला जुन्नरला येतो खरं सगळा हेड आपला प्रशासकीय जुन्नरला आणि मग प्रत्येकाने वेगवेगळी वेळ मागण्यापेक्षा मीच मंडळ सेंटरला जातो म्हणून ते आजची बैठक घेत असताना पहिल्यांदा मी अधिकाऱ्यांना पहिल्यांदा चार झालेला आहे नव्याने पुन्हा एकदा तर त्या अनुषंगाने त्यांचा मी पण सत्कार घेतला त्यांनी मला सर्वांनी सन्मानित केलं आणि त्या आढावा बैठक मी तातडीने घेतली त्या आढावा बैठकीमध्ये प्रामुख्याने आपल्या तालुक्यामध्ये आता चोरीचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे तर त्या बाबतीमध्ये आपण कशा त्या चोऱ्यांना आळा घातला पाहिजे आणि सुरक्षित लोकांना सुरक्षितता दिली पाहिजे त्या बाबतीमधला डिसिजन केला दुसरी गोष्ट म्हणजे आता गंभीर बाब म्हणजे सगळ्यांच्या आता कांदा लागवडी चालली आणि कांदा लागवडीमध्ये लाईट टिकायला नाही आधी थ्री फेज आणि वन फेज अशी लाईट होते आता काय शटडाऊन चालू शट डाऊन चालवते आणि मग त्या आधी मी बोलले त्यांचा मुख्य अधिकारी आले नव्हते त्यांना थोडंसं मला वाटतं काय ते हॉस्पिटलाइज आहे पण उद्याच्या दोन दिवसामध्ये लाईटीच्या बाबतीतला त्यांना एकदम शंभर टक्के शेतकऱ्यांच्या बाजूने मी देतोय की जेणेकरून त्यांच्या लागवडी लागायला कुठल्या पद्धतीचा त्रास होता कामा नये खरं याचा हा लागवडीचा प्रेरणा केला आणि जर जे लोक मजूर सांगतात तर पाचशे सहाशे रुपये एका मजुराला द्यावे लागतात त्यामुळं सर्व खर्च त्याच्या अंगावर येतो आणि माझ्या माझ्याकडे अनेक कुमशेकच्या तक्रारी आल्या गुळेगावच्या तक्रारी आल्या बऱ्याचशा कादा लागवडीवर त्या ला आल्या काय राजुरीच्या काय माहिती तक्रारी आल्या सरपंचांच्या काही म्हणजे लागल्या जे नोंद घेऊन मी आज एम एसी मी त्यामुळे त्याच्यामध्ये तुम्हाला बदल दिसेल लागवडीला शेतकऱ्यांना आर काय अडचण नाही दुसरी गोष्ट की सगळ्याच ठिकाणी आता विहिरी कोरड्या पुढे पाण्याचा जो काय खालचा का जो तळ आहे तो थोडासा खाली गेल्यामुळे आता सर्वांना पुण्यात असं वाटतं की जो बाजोगायचं पाणी सोडावं काही ठिकाणी फुगडीचं पाणी सोडावं तर अशा प्रसंगामध्ये इरिगेशनचं आज एक नोट्स तयार होते एक परवानगी मी मागतोय सर्व लोक दोन दिवसामध्ये दोन दिवसामध्ये पाणी कसं देता येईल आपल्याला यावरतीत निर्णय आज मी घेतलेले आहेत अजून गव्हर्नमेंट फॉर्म झालेला नाही पालकमंत्री अजून आपल्याला ठरलेले नाहीत त्यामुळं कालवा सल्लागार समितीची बैठक सुद्धा आपल्याला घेता येत नाही पण काम थांबणार नाही त्या अनुषंगाने मी तातडीने चर्चा केलेली आहे तिथल्या डिपार्टमेंटने सर्व लोकांशी खालपासून भरपूर प्रशास अस जलसंपदा विभागाशी आणि त्यामुळे पाण्याचा सुद्धा प्रश्न दोन दिवसामध्ये मार्ग असतो सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की बऱ्याचशा ठिकाणी रस्त्यांना खूप मोठे खड्डे पडलेले आहेत विशेषतः आदिवासी भागांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात तर त्या खड्डे भरले जावेत आणि त्याचे दांडू जी तर त्यांनी मला सांगितलं की पंधरा दिवसामध्ये आम्ही तालुक्यातले सगळे खड्डे पूर्ण करून टाकू असं दिलेली आहे त्यामुळे पंधरा दिवसामध्ये सगळे खड्डे पुरेपूर भरले जातील जेणेकरून एकही खड्डा राहणार नाही आणि आपत्तीच्या बाबतीमध्ये आपण सुरक्षित स्पीड ब्रेकरची मागणी होती त्या स्पीड ब्रेकरच्या आधीच दिलेले आहेत ज्या ज्या ठिकाणी अडचणी होत्या त्याच्या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या मम्मी आम्ही लक्ष जवळजवळ साडे तेराशे अडचण पेंडन्सीला आहे त्यामुळे ते झिरो पेंडन्सी करत आणि त्यांनी मागे चार महिन्याची वेळ मागितलेली आहे चार महिन्यामध्ये आम्ही हे काही त्यांची मागणी ते ठेवणार नाही अशा पद्धतीने मग मी आम्ही सर निर्णय केला आहे बेबटचे जे आम्ही होत्या त्या बाबतीतले जे उपकरणं आहेत किंवा मुला आता उद्याच मी सकाळी अकरा वाजता ती जी माने डोची जी जागा आहे ती आपण एक्सपॅन्ड करतोय म्हणजे वाढवतोय बेबट निवारा केंद्राची म्हणजे जवळजवळ दीडशेने दीडशेची संख्या वाढली जो पकडलेला आपल्या आठ ठेवताय सोडता तर अशा अनुषंगाने उद्या अकरा वाजता मी त्याचं उद्घाटन करतोय कामाला सुरुवात करतोय त्याचं शॉर्ट नोटीस झालं आहे त्याचं टेंडर झालेलं आहे वर्कआउटर पण झालेली आहे आता उद्या आपण त्याचं कामाला सुरुवात करतोय जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये एक पाट जायला दुसरी गोष्ट की बिबट हल्ले थांबवण्यासाठी आपण जी काय उपकरणं मध्यंतरी सांगितले होते की जो कॅमेरा आहे तो बिमंटने पाहिला त्याने कॅच केला कॅमेऱ्याने कदाचित अलर्म वाचतो तो अलॉर्म लोकांच्या कामा शेतकऱ्यांच्या का तो अलर्ट होतो तर ती एक सिस्टम त्यांनी अध्यावत प्रकृतीची दोन ठिकाणी लावली त्याचा रिझल्ट चांगला आहे काही ठिकाणी जे सोलरचे तर त्या सोलरच्या बाबतीमध्ये त्यांना बिबट्याच्या बाबतीतले काही अनुभव आले तर त्याच्यामध्ये सुद्धा तो बिबट्याच्या सोलर पॅनलला पाहून आता थोडासा स्वतःचीवाला दाबायला लागलाय तर ती एक सुरक्षितता त्या ठिकाणी सोलर कंपन त्या जा आ, तर त्याच्यामध्ये सुद्धा त्या लागलेला आहे त्यामुळे असे ज्या बाकीच्या काही नेक बेल्ट असेल तर टेंट असेल तर या सगळ्या गोष्टीचे आता जे उपकरणं आम्हाला लागतात किंवा आता फिजरी आता आपल्याकडे एस पडलेले जो मागील त्याला आता फिजर मिळणार आहे शंभर म्हणजे आपण मध्ये जो निर्णय केला होता जे आपत्कालीन घोषणा केला होता लोक काही काही लोक माझी कुठंही आंदोलन केलं तर काही लोकं वीस टक्के लोक माझी खिल्ली उडवतात पण त्यांना माहीत नाही एखाद्या कुटुंबात माणूस केल्यानंतर त्याची काय अवस्था न होते मी त्याच्याशी त्या दुःखामध्ये सहभागी झालेलो माणूस आहे सफळ झालेलो माणूस आहे आणि होत राहणार मी जिथं अडचण निर्माण होते तालुक्यामध्ये जिथे दुःख येतं तिथं शरद सुरवात पाहिलं जाणार ही माझी नैतिक जबाबदारी आहेच आहे त्यामुळे त्यांना सुद्धा त्या उपाययोजना वाक्यमध्ये जेवढे उपकरण आपल्याला लागणार आहेत त्यासाठी सुद्धा आम्ही तातडीने निर्णय घेत घेतलेले आहेत आणि त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला त्याची ऑर्डर द्यायची आता आणि जास्त ते लवकर लवकर ते पण आम्हाला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जिथे हॉटस्पॉट आहे त्या ठिकाणी ते सगळं आम्हाला करायचं आहे अशा अनुषंगाने सीओची एक बैठक घेते नगरपालिकेची तिथे आपल्याला नगरपालिकेला जवळजवळ दरम्यान सहा लाख रुपये मिळत होतं तर ते आणि दोन तीन कॉम्प्लेक्स जे आहेत ते आपण सौर उर्जीव आणलेले आणि हा पहिला प्रयोग घेत तालुक्यातला की जे सौर उर्जव गेल्यानंतर नगरपालिकेच्या दर महिन्याला पाच ते सहा हजार रुपये वाचणार आहे म्हणजे वर्षाला जवळजवळ पाऊन कोट रुपये वाचणार आहे आपले तर तरी पाऊन आपले टपा भांडण्यामध्ये राहतील आणि आपल्या सर्वांना त्या पाऊन कोटी आणून टेंडर सगळ्यांना बरोबर घेऊन आणि सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे की संपूर्ण जुन्नर शहराला आम्ही गटराच्या बाबतीमध्ये हद्द्यावर करतोय म्हणजे संपूर्ण ड्रेनेज लाईन आम्ही ट्रेंड करतोय ती जवळजवळ पंचावन्न कोटीचा तो प्रोजेक्ट आहे आणि तो प्रोजेक्ट आम्ही सबमिट केलेला आहे मागच्या वेळेला माझेच होता त्यामुळे त्याची कॉस्ट होती साडे एकोणचाळीस कोटी एकोणचाळीस पॉईंट शहात्तर लाख आता त्याच्यामध्ये जेव्हा नवीन आर प्रमाणे त्याचा जो रेट वाढणार आहे सहा महिन्याच्या कालावधीनंतर ती रक्कम जवळजवळ पन्नास पंचावन्न बावन्न पंचावन्न कोटीच्या घरात जाईल पण आम्ही सर्व शहर अद्याप करणार आहोत त्यामुळे या सगळ्या गोष्टी आम्ही समजून घेतल्या पोलीस खात्यांना आम्ही सूचना दिली की खूप चोरीचं प्रमाण वाढलं त्याच्यामध्ये प्रशासनाने कुठले आता न सांभाळता कुठल्या मसलूच्या एजंट सांभाळता सर्वसामान्य माणसा हेल्पटा मारता येणार नाही ना तर मग हेल्पटी मारणार नाही काळजी आपण घेणार आहोत प्रशासनाने त्यामध्ये मला कमेंट केलेलं आहे त्यामुळे मला असं वाटतं की आता प्रशासन रुच चालणार नाही प्रशासन अतिशय चोरात पाळणार आहे मी आश्वासन करतो आपल्याला तालुक्याचा ता लोकप्रतिनिधी नात्याने की पुन्हा एकदा शरद आलेले आहेत देवद्रेला भेटायला घेतो ते सहज म्हटले टायगर हिल बँके सहज बोलल्यानंतर ते राज्यामध्ये कसे पोचत आहे किंवा निकाल लागल्यानंतर ज्या वेळेला एखादा दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये हेलिकॉप्टर करूनच घ्यायला गेलं आहे ते शरद सोडवले घ्यायला गेलं तर त्याचा एक प्रशासनाने वेगळ्या पद्धतीचा मेसेज केलेला आहे की हा माणूस कामाचा आहे आणि हा रिझर्व्ह ओरिएंटल आहे मला कामामध्ये तर खूप पुढे जायला आवडतं टीका टिप्पणी करणं किंवा दोष आरोप करणं हा माझा स्वभाव नाही आहे त्यामुळे आजची प्रशासकीय बैठक का संपूर्ण अधिकाऱ्यांनी समजून घेतलेली आहे आरोग्याच्या बाबतीमध्ये कुठेही जर घटना घडली तर त्याला कुठेही मी सांगितलं तालुका आरोग्य अधिकाऱ्याला की मॅनेजमेंट आपला पहाटे माणसं कमी का जास्त हा आपला रोल आहे ते जनतेला सांगायचं कुणाचाही असा मृत्यू झाला शून्य मिनिटांमध्ये आपण पोलिसांची मदत घेऊन आपण त्याचा पोस्टमॉर्टम करायचं थांबायचं नाही अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी आहेत एक आपली अंबुलन्स पडून आहे असं मला कळत त्या चर्चा होते निर्णय मी घेणार आहे कारण अंबुलन्स उभी आहे आणि काहीतरी कारण सांगून ते चालू नाही तर हे सगळं वाईट आहे गोष्टी मी लक्ष घालतोय आतापर्यंत या सगळ्या गोष्टी आपण पूर्वपद आणणार आहे सगळ्या यंत्रणा ज्या शासनाच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत जाव्या लोकाभिमुख व्हाव्यात अशी आमची भावना आहे फॉरेस्टला पण सांगितलं की जे आपले वनतळा आहे म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला पाणी आपण लोकांना चांगलं देतो ज्या पशुल जणांना त्या सगळ्या लोकांच्या बाबतीत तुम्ही नुसतं कागदावर दाखवतात किंबहुना किंवा जे पानवठे म्हणतो आपण पण ते ऑलरेडी प्रत्यक्ष चालूच नाहीयेत पण असं आपण कसं नाही करू शकता किंबहुना जो मेंटेनन्स आपण फॉरेस्टचा करतो त्याचे जर समजा एमएसएीबी आणि फॉरेस्ट या दोन्ही खात्यांमध्ये आता इतका आवरण्याची गरज आहे की हाती खाली किंवा इलेक्ट्रिशियन वायर मिळेल तो आता ठेकेसार व्हायला लागलेला आहे म्हणजे मोठी गंपत सगळी तालुक्यात मध्ये की आता कॉम्पिटिशन खातं खातं काय अशी परिस्थिती तयार झालेली आहे तर त्या सगळ्यांना आता आळा बसणार आहे निकृष्ट काम करणाऱ्या माणसाचं बिल निघणार नाही माझ्या काळात खरेल जे लोक चुकीचं काम करतील ते ब्लॅकलिस्टेड होतील जे माणसं चांगले काम करतील त्यांचं कौतुक होईल आणि चांगलं काम आणि कमी ठरलेल्या वेळेमध्ये ते काम पूर्ण व्हावं अशी माझी भावना आहे बरेचसे कामं आपण आता सुनिर्मित करतो क्रीडा संकोच्या बाबतीमध्ये एकही रुपया माझ्या घरामध्ये आला नाही पाच कोटी अधोरेखित केलेले आहेत त्या आपल्याला आता खर्च करायचे त्यानंतर आयटीचा विषय नवीन आयटीआय म्हणजे ओपनचा आय टी त्याच्यामुळे मागच्या मी वॉल कंपाऊंड टाकले त्याच्या वेळी वेगळं काम झालेलं नाही तर अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या माझ्या नजरेसमोर आहेत त्या आपल्या चिनिवाडीच्या तर पाईपलाईन विषय मी अधिकाऱ्यांना सहज विचारलं की कि शरदने किती पैसा खर्च केला त्यांची गडबड झाली त्याच्या लक्षात नाही आलं की आता आमदार बदललेले आहेत तर मला असं वाटतं की आता प्रत्येकाने आपल्या कामावर जर प्रेम केलं तर काम या तालुक्याला उत्तर देईल म्हणा हा तालुका महाराष्ट्राचा मॉडेल तालुका मॉडेल तालुका बनवायचा आहे मॉडेल मॉडर्न म्हणा मॉडेल म्हणा पण ते मॉडेल जे आहे ते महाराष्ट्रामध्ये सर्व तालुक्याला आदर्श मॉडेल त्यासाठी मी कार्यप्रमाणेची आज आढावा बैठक घेतली खूप छान बैठक झाली अधिकाऱ्यांना सुद्धा चांगला था समजून घेण्यात आलं तसे सुद्धा या गोष्टीचं मान्यता दिले की आपल्याला कमी वेळामध्ये खूप लवकर चांगले आता काम करावं लागतील काही व्हिडीओ सुद्धा काही प्रश्न येतात आताचा व्हिडिओ हा आमचा खरं तर चान्स आहे त्यांना एक्स्ट्रा मुख्य व्हिडीओ ची मध्यंतरी प्रमोशन झाल्यामुळे ते त्या पदावर नव्हते पण त्या नाही ही सगळी कामं करण्यामध्ये आम्ही मी तर वाकदार आहे प्रशासन हा मला माझ्या गजलचा विषय आहे प्रशासन कळायला मला फार काही वेळ लागत नाही जी आधी लोक मनायचे बाबा वशरू नये त्यावेळेला नवीन आमदार त्यांना प्रशासन कळेल का तर प्रशासन आता माझे एकदम सेंट्रलाइज झालं आहे जवळ आले आणि ते माझ्या अभ्यासातलं आहे अधिकाऱ्यांना सुद्धा समजून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या मुद्दा जनतेला न्याय द्यायचा आहे त्यामुळे दोघांचाही समन्वय होऊन ही आमदारकी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करेल आणि एक चांगली बैठक आज झाली संपन्न झाली त्याचा आढावा चांगला झाला आणि त्याच्या बऱ्याचशा काही गोष्टी ज्या आहेत त्याच्या पण तातडीन होईल एवढं अजून एकदम प्रश्न की आपण आता सोलर लाईटचा जो जुन्नर शहरामध्ये तिन्ही व्यापारी संकटेवरती काम करणार आहात परंतु तिथे असणार रेन वॉटर हार्वेस्टिंग हे अजिबात काम करत नाहीये त्याच्यावरती काही होण्यासारखं आहे का जेव्हा स्पेशल बैठक लावली दोन बैठक स्पेशल लावायचे मला फुद्धान नगरपालिकेची बैठक लावायचे त्याच्यावर या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टींवर चर्चा होईल मध्ये तुम्हाला माहिती आहे की आपल्याला काही मोजण्यांचा पण विषय आला होता आणि त्याच्यावर संपूर्ण शहर आकारण्याच्या बाबतीमध्ये खूप त्यामध्ये स्वतः ते शहर गडबडलेलं होतं किंवा अंडर प्रेशर होतं तर ते सगळ्यांना सुद्धा आणायचे त्यामुळे हे जे आपण आरक्षणाचा विषय तो सुद्धा त्याच्यामध्ये सगळा प्लेअर होऊन जाईल आणि दुसरा एक विषय आहे शहराची जशी एक स्पेशल बस शहर हा या तालुक्यातला एक वेगळा असलेला नोड आहे त्या नोटसाठी स्पेशलच त्या विषयाला घेऊन मला बैठक करायला आवडेल आणि दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे इथून मागच्या जलजीवनची जी कामं झाली किंवा होत आहेत किंवा झालीच नाही तर त्या जल बाबतीमध्ये खूप मला एक मोठी बैठक लावायची आहे त्या बैठकीतून मला जलजीवनचा शंभर टक्के अभ्यास करायचा आहे की एवढा मोठा पैसा जर सेंटरने पाठवला आहे आणि काही त्यातला काही भाग सुद्धा राज्यांनी आपल्या हातामध्ये घेतला आहे तर आजही जलजीवनच्या बाबतीमध्ये लोकांच्या मनामध्ये एवढे निराग असतात आणि विशेष म्हणजे की या योजनेचा आपण किती फायदा करून घेतोय का ती योजना केवळ कागदावर आणि पैशावर जाते हा सुद्धा असणार आहे त्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये हा दुसरा जो विषय आहे जलजीवनचा तो सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने मी विषय माइंडो प्रकार जे धरण आहे त्याच्यामध्ये दोन हजार चौदा पासून आपण पुलाची मागणी करत होतो ज्याने पर्यटन जवळ येणार आहे किंवा स्पॉट जवळ येणार आहे तर त्या भूमिका काय असणार आहे पुलाबद्दल केवाडी ते मानकेश्वर पूल नाही हा विषय खास तारखेच्या लेवलचा आहे हा मोठा विषय आहे कारण हा दिल्लीचा विषय पण तरी सुद्धा आमदार म्हणून मी त्या पुलाची मागणी नाबार्ड करेल तो मोठा खर्च आहे कारण त्याला कमीत कमी हजारो कोटी रुपये लागतील विषय विषय कोटीमध्ये होणारा ना पूल नाही कारण का तर त्याचे जे पात्र आहे ते फार मोठं आहे पण केला एकदा तिथं शिवनेरीला जर मुख्यमंत्री आले तर त्याची मी जर त्या गोष्टीवर जर सर्वे करून जर बोललो तर मला असं वाटतं ते पण आश्चर्य गोष्ट मी कनेक्ट करा तालुक्यातले सगळे आशक्य पूर्ण मी मागच्या पाच वर्षांनी मी स्वतः केलेली आहे आपण त्या सांगायची अनुमती घेतलेली आहे तर तुमचा मुद्दा जास्त आहे आदिवासीची जर दोन खोऱ्यांची जर कनेक्टिव्हिटी करायची असेल म्हणजे हे जे आहे हे इकडचं आपलं याचा खोरा आहे नाणेघाटचं आणि मदत सेंटर ते ते कोकणीचं आहे त्या दोघांना एकत्र करण्यासाठी निश्चितपणे आपण तिथं ताकद लावू मला पोलीस बंदामध्ये फार इंटरेस्ट आहे ज्या लोकांच्या ज्या जमिनीवर आपण धरणं बांधले म्हणजे माझ्या आदिवासी बारवाच्या त्या जमिनीवर आज डोळ्यासमोर पाणी जाताना पाहतात पण त्यांना पाणी पाण्यामध्ये प्यायला जनावरांना पाणी प्यायला मिळत नाही अशा बाबतीमध्ये मी आता मगाशीच बोललेलो आहे तर त्या बाबतीमध्ये सुद्धा बुलीस बंधनाच्या बाबतीमध्ये आपल्याला टाकलेले मी जे सर्वे केले त्या सर्वेला मी त्यावेळेला पैसा खर्च केला ते सर्वे परिपूर्ण झाले पण या पाच वर्षात काही झालं नाही त्यामुळे का झालं नाही मदती आपल्याला करायचे पुढे मंदारे बांधायचे जेणेकरून आदिवासींना त्यांचा हक्काचं आणि अधिकाराचं पालन ओके